या शहराचे सभ्य नागरिक की ज्यांना बेघर म्हणून, ज्यांना भिकारी म्हणून पोलीस प्रशासनाने बळजबरीने ताब्यात घेतलेला आहे. त्यानंतर त्यांच्या नातेवाईकांना देखील कळवलेलं नाहीये. त्यानंतर त्या नातेवाईकांशिवाय त्यांना कोर्टामध्ये हजर केलेलं आहे. कोर्टाने देखील कोणत्याही प्रकारची शहानिशा न करता हे खरोखर बेघर आहेत का, हे खरोखर निर्वासित आहेत का, हे खरोखर असे फिरणारे लोक आहेत का याची चौकशी न करता या लोकांना कारागृहामध्ये पाठवलेलं आहे. या राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था नावाचा प्रकार या ठिकाणी शिल्लक राहिलेला नाहीये. कारागृहामध्ये तिथल्या प्रशासनानं या लोकांना अमानुष अशी अत्याचाराची आणि मारहाणीची घटना त्या ठिकाणी घडलेली आहे. त्यातून हे दोन मृत्यू झालेले आहेत. सारंगधर वाघमारे यांचा मृत्यू हा कारागृहातील प्रशासनानं अमानुषपणे मारहाण केल्याची तक्रार त्याचे नातेवाईक या ठिकाणी करतायत.
माझ्या बापाचा जीव गेलेला आहे. माझ्या बापाचं नाव सारंगधर मधुकर वाघमारे, राहणार पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. ही माझ्या बापाची ओळख. माझा बाप ओरडून ओरडून सांगत होता या लोकांना, मी इथला लोकल माणूस आहे, मला पकडू नका, मला घरी जायचंय, माझ्या बायको पोरं माझी वाट पाहता. यांनी ऐकलं नाही, यांनी ऐकलं नाही.
नगरपालिकेच्या लोकांनी धरून नेलेलं.
यांनी कशावरून माझ्या बापाला ठरवलं का तो भिकारी आहे? कशावरून, कशामुळे पकडलं? काय संशय घेतला? माझ्या बापाचा गुन्हा काय होता? अं, पकडलं तर पकडलं, यांनी कुठं नेऊन टाकलंय? बांधून ठेवलं होतं माझ्या बापाला, बांधून, अन्न पाणी नाही.
त्या संशयिताचा मृत्यू जो झालेला आहे, तो मृत्यू जो झालेला आहे हा कस्टोडियल डेथ आहे अशी मागणी, रास्त मागणी वाघमारेचे नातेवाईक या ठिकाणी करतायत. पोलीस प्रशासन ऐकून घेण्याच्या भूमिकेमध्ये नाहीये. मी ॲडव्होकेट राहुल विष्णू तुपलोंडे आणि आमच्या सर्व बांधवांच्या वतीनं या मयताच्या नातेवाईकांना न्याय मिळणार नाही तोपर्यंत आंदोलनाचा इशारा देखील आम्ही या निवेदनाद्वारे केलेला आहे.